नमस्कार, माझे नाव सोना. SHIVTEJ Film Production आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर घेऊन येत आहे नवीन शॉर्ट फिल्म हलगी. तर पाहायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.
संभ्या, ए साहिल, जा की रे कामाला.
मूड नाही आज माझा.
आ मूड नाही काय रे? ए अरे काय मूड नाही?
काय नाही, हलगी नीट करतोय.
काय हलगी नीट करतोय? आग लागली तुझ्या तोंडाला, जळला तुझा तोंड. हलगी पायी मारायचास काय रे तू? काम करा ना, काय करा ना. उठ.
हे आई, लागलं की मला.
जा वेड्या, त्या हलगीमुळे वेडा झालास तू, पुन्हा पाय ठेवू नकोस. ए मुर्द्या, घरी यायचं असेल तर चार पाचशे रुपये कमी करून आ घरी ये, नाहीतर घरात येऊ नको.
हे आई, ज्या हलगी बाई तुम्हाला घरात ना हाकललेस नाही, तीच हलगी एक दिवस मला मोठं करेल.
हम्म, माकड तोंड्या, जा बाहेर, जा बाहेर. घरी यायचं असेल तर चार पाचशे रुपये कमी करून आ घरी ये, नाहीतर घरात येऊ नको.
ए सुनंदा, या बायला घे.
थांबा की हो जरा, चहा तरी पिऊ दे. पोरांनी एक डोकं उठवलं आणि तुम्ही पण डोकं उठवताय.
घे लवकर याला, मला जाऊ दे कामाला.
बस ग बाया, यांनी तर डोकं उठवलं माझं. सांगा काय म्हणताय? लहान आहे इकडे जावा, कुठं जाताय ते?
मावशी, ए मावशी, किती वेळ बसायचं अजून मी?
बस नाही तर जा बोंबल भिक्या कुठं पण. माझं पोरग पण तसंच आणि तू पण तसंच.
काय या मावशीचं तर एक डोकंच फिरलंय.
ए संध्या, संध्या, ए संध्या, ए संध्या, अरे इकडं बघ इकडं.
बोला की शेठ, काय बोलताय?
अरे काम आहे, येतोय का नाही?
ए, आईनं तर घरात हाकललंय, आता एक काम तर आलंय, काय करू आता?
अरे संध्या, चल रानात खत टाकायचं आहे, तुला चार पाचशे रुपये देईन, चल येतोस का नाही?
होय. चला चला. काका, झालं की काम, द्या की आता पैसे.
अरे जवळ तरी ये की, का तुला इथनच पैसे देऊ? ठीक आहे संध्या.
बरं झालं दिलं काका. चल रे भावा, जाऊ.
आंबे आजची सोय झाली. अरे चल पार्टी करू.
पार्टी? कसली पार्टी?
अरे सम्या, तुला बघितलंय मी माग पैसे दे घेताना. चल आता पार्टी दे, चल.
ए, आज पार्टी गेली तर माझी आई जिंदगीची माझ्या पार्टी करून टाकेल.
ए कशाला आयला घाबरतोय, चल पार्टी करू.
बा जा तू मुकाट्यानं, आईशिवर घर आहे का?
ए कधीपासून संत झाला तू?
अरे बाबा, संत इंत नाही काय झालो, जे आहे तेच बोलतोय. जा आता तू मुकाट्यानं.
ए बोंबल भिक्या, आला का सारा गाव हुंडळून? तुला सांगितलं होतं ना पाच चार पाचशे रुपये आणल्याशिवाय येऊ नको.
अगं आई, किती बोलशील तू? तुझं तोंड आहे का गिरणीचा पट्टा?
गप मुर्द्या, तुझी हलगी ठेव बाजूला.
धर आहे पैसे.
अरे माझ्या सोन्या, चल तुला जेवाय वाढते, चल.
चल.
चल रे बाळा माझ्या सोन्या.
हा, पैसे आणलंच म्हणून आई काय देतच ना, तर मारून घरातनं बाहेर हाकललं असतंस.
अरे माझ्या लेकरा, तसं नाही रे बाळा, बस बस तू बस बस.
I, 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 I. भूक लागली आहे लय. उपाशी मेलो आज दिवसभर. काय जेवाय?
सगळी पोरं बाळा कशी काम करतात, पैसे आई बापाला आणून देतात, आणि तू कसं फिरतोय उंडग्यावानी?
अरे तसं नाही रे बाळा, तू या हलगी पायी वेडा होत चाललंय म्हणून तुला बोलते मी.
काय ना वेडा होतोय माणूस हलगी.
त्या हलगीशी लगीन करून टाक, नाहीतर बस बोंबलत.
नाही, तसं नाही, मला हलगी वाजवाय आवडते.
अरे पोरा, त्या हलगी पायी तुला कामधंदा सुसाना म्हणून मला राग येतोय तुझ्यावर.
अगं आई बघ तू एक दिवस तीच हलगी माझं नाव मोठं करेल.
हम्म, जेव मुकाट्यानं जाऊन झोप तिकडं. काय ग आत्याबाई, माझ्या लग्नाचं बासिंग सुटल्यापासून माझ्या मागे ही वैतकवाडी.
पिते तर पिऊन दे.
आत्या, पोराचं पण वैतक आणि ह्यांचं पण वैतक.
जाऊ दे ग बाया, किती दिवस राहिले आता निघून जाईल.
अगं कशाचं निघून जाईल? या पोरांनी एक हलगी पायी डोकं फिरवलं आणि हे एक पेदाड.
सुधरल ग बाया, तुझं पोरगा सुधरल आता.
सुधारलं तर बरं आहे ग आत्या, नाही तर माझ्या जीवनाचं वैतक आहे. काय ग? हो काय ग बाया, लय पिऊन पण. काय रे, आज लय खुश दिसतोयस तू?
काय नाही काय, असंच म्हणतोय जरा.
असं सहज बोलतोस रे तू. काय पोरगी बिरगी पटवली का काय?
पोरगी आणि मी काय आई, काय पण बोलतोस तू पण. हट, मी कशाला पोरगी पटवू, पोरगीच माझ्या मागे आली पाहिजे. हम्म
हम्म, तोंड बघ तुझा आरशात, माकड तोंड्या, आणि म्हणतोस पोरगी माझ्या मागे यायला पाहिजे. नाही कामाचा नाही धामाचा.
मग असू दे.
सर, आता पुढं काय करायचं?
पण या गाण्यात हलगी वाजलीच पाहिजे का?
हो मग या गाण्यात हलगी तर पाहिजे, हलगीशिवाय मजा नाही बघ. आता कसं सगळं डीजेचा जमाना आहे ना, त्याच्यामुळं हलगी पाहिजे.
तर आपण एवढे हलगीवाले शोधून थकलो, एक कसा तरी मिळाला.
हो ना.
अहो पण त्याला हलगी तरी वाजवता येते का?
हो ना, तोच प्रॉब्लेम आहे. बघू, आपल्या देवीच्या मनात असेल ना तर कोणतरी कोण भेटेलच नक्की. आणि विना हलगीचं गाणं मला नाही इंटरेस्ट या गाण्यामध्ये. मग गाणं तर पाहिजे, पण हलगीचंच पाहिजे आणि वाजलंच पाहिजे.
हो सर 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 थांबा थांबा. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
काय झालं काय झालं काय झालं? खाली या, खाली या, सगळीजण खाली या.
चला चला खाली या, सगळेजण खाली या.
आपण झालं काय?
अहो झालं काय ते तरी सांगा.
या या सगळे खाली या.
मला तर काय कळलं.
बोला आता काय म्हणताय?
काय आलं काय आलं?
सर, हलगीवाला बसलाय का?
कुठे आहे?
ठीक आहे, बघा ना तिकडं पलीकडं.
बरं बरं, चला चला चला.
चला चला चला.
बरं
वा, काय नाव तुझं?
साहिल नाव आहे माझं.
अच्छा, छान हलके वाजवता आहे का नाही?
हो, thank you sir.
हलगी चांगली.
एक नंबर,
तुम्हाला कसं वाटलं?
बेस्ट वाजवतो.
एक Number वाजवतो.
Thank you sir.
मी काय म्हणतोय सर, हा जर चांगला वाजवत असेल तर बघा, नाहीतर आपलं ते नाच सोडून द्या.
हां, नाही नाही नाही, आता हा भेटला ना तर आता संधीचं सोनं करायचं आपण. ह्याला जर जमत नसेल तर त्याला रिहर्सल करायला द्यायची आणि त्यातनं त्याला असं डोक्यात घ्यायचं.
बघा बाबा, मी तुमच्यावर सोपवतो.
हो हो, नाही नाही, हलगी तर वाजली पाहिजे हो, हलगीशिवाय गाणं नाही. आणि हा असा भेटला तर ह्याचं आपलं कसं मग असं.
अं, काय नाव म्हटलं तुझं?
Sahil.
Sahil नाही का? किती कमवतो तू रोजचं?
दोन तीनशे कमवतो साहेब, ते पण कधीतरी.
हम्म.
कार्यक्रमात लग्नात वाजवतोस ना तू?
कुठल्याही कार्यक्रमात वाजवतोस ना तू?
हो, सर्व वाजवतो मी.
बर, अर्धा तास वाजवशील का तू चांगलं?
अर्धा तास काय, एक तास वाजवू ना सर.
मी काय म्हणतोय सर, पैशाचं आधीच बोलून घ्या, नंतर काहीतरी नाटकं होतेली.
बोला की.
हां, काय असेल ते सांगा त्याला.
ना ते तर बरोबर आहे. नाही, आपण अगोदर ठरवू मग त्याला बोलू ना. मी काय म्हणतोय साई, आता तुला अर्धा तासाचं मी काम देणार आहे, पण तू किती घेशील पैसे?
हां, द्या साहेब तुमच्या ह्याने द्यायचं.
तसं नाही रे, तरी पण बोलून टाक ना, किती घेशील? शंभर, दोनशे, हजार काय?
तुम्हीच बोला साहेब, तुम्ही द्याल तेवढं घेईन मी.
त्याला सांगतो मी, आपल्या गाण्यात वाजवायचं आहे, म्हणजे सगळं क्लिअरच बोलायला हवं.
बरं बरं, नाही बोलून घ्या, बोलून हां बोलून घ्या.
बरं साहिल, आमचं फिल्ममध्ये काम करशील ना?
हो, करेन ना सर.
गाण्याचं मध्ये आपली हलगी वाजली पाहिजे, पण चांगली वाजली पाहिजे, आणि त्या गाण्यामध्ये अर्धा तास तुला वाजवायचे आहे. बरं साहिल, हे माझं कार्ड आहे, या पत्त्यावर ये उद्या दहा वाजता ये कंप्लीट. उशीर करू नको, कारण मला बाकीचे खूप कामं आहेत. हां, आणि बघ, चांगलं जर वाजवलं तर तुझं नाव होशील, आणि हलगी जर फेमस झाली ना तुझी तर तुझी लाईफ होईल गाड्या. बघ, कंप्लीट दहा वाजता ये, उशीर करू नको. ओके, चल बाय, येतो आम्ही.
नमस्कार. दहाच्या आत गेलं पाहिजे, लवकर मला पोहोचायचं आहे.
साहेब, हो साहेब, येऊ का?
हो हो, ये की आत ये, ये. अरे बस बस, लाजू नको, बस. या की आपला साहिल आला, या.
अरे वा, आलास का? बरं आहे ना?
साहिल, आता फक्त अर्धा तास वाजवून दाखव आम्हाला, मग आम्ही बघू.
वाजवून.
वाजव साहिल आता. बघा हो, छान आहे का?
छान वाजवतो.
वा, छान वाजवतो हा.
मस्त मस्त, चांगले वाजवतो.
ओके, परफेक्ट, एक नंबर, सुपर.
एवढा अप्रतिम वाजवतोय, मन प्रसन्न केला या पोरानं. मस्त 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 वाजवतोय.
आता कसं हलगी फक्त गाजली पाहिजे.
नाही नाही, नक्कीच गाजल, नक्कीच गाजल, नक्कीच गाजल.
गाजेल ना? वाजवतो तर छान.
हा, ठेका पण एक नंबर धरतो.
हा आहे ना?
हो, ठेका एक नंबर.
बरं का साहिल, आता फक्त हलगी गाजली पाहिजे राव, मग आपला पिक्चर फेमस होईल बघ.
हा,
आहे का नाही हो?
मस्त, एक नंबर.
हो साहेब, गाजेल ना. आई अंबाबाईची कृपा झाली तर भरपूर गाजेल.
बरं झालंय साहिलचं आता परफेक्ट झालंय.
हा, बरं, चांगलं चांगलं.
आता फक्त त्यांना स्टॉपपर्यंत सोडून या, म्हणजे तो जाईल.
बरं बरं, ओके ओके, चला साहेब.
ओके साहिल.
लय उपकार झाला साहेब. बरं, येतो मी.
मम्मी मम्मी, साहेबांची हलगी वाजली, एक मिलियन व्ह्यूज आले.
हो मम्मी, खरंच करून बघ. हलगी वाजली, हलगी वाजली, हलगी वाजली.
काके, ए काके.
तुमचा मुर्दा बसवला तुमचं का रे बरं रडताय एवढं?
अगं काके, बोंबलो नाही तर काय करतो, तूच सांग आता.
अरे झालं तरी काय मुर्दिया, ते तरी सांग.
अगं काके, आपला संभ्या फेमस झालाय.
हा काय पोरगी उरगी पटवली का काय?
अगं काके, त्याच्या हलगीनं सगळ्यांना पटवलंय.
हा म्हणजे र?
काके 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 काके, संभ्याचं नाव सगळीकडे गाजलं, त्याची हलगी सगळीकडे गाजली.
खरं काय?
हो हो, खरंच काके.
चला बसू आता आपण पण.
अरे माझ्या गुणाच्या बाळ, माझ्या चकुला, माझ्या सोन्या, अरे माझ्या लाटच्या चकुल्या.
आहे.
अरे गप नाही तर लाटणं फेकून मारे.
ए.